राम राम मंडळी, अठराव्या लोकसभेची निवडणूक रंगात येत चाललेली आहे. महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागा कोणत्याही महाविकास आघाडी किंवा महायुती कोणाला आजपर्यंत डिक्लेअर करता आली नाही किंवा घोषित करता नाही आली. काही दोन चार चार पाच चार पाच जागांचा घोळ अजून पण चालू आहे दोन्ही आघाड्यांमध्ये, दोन्ही साईडच्या विरोधी आणि सत्ताधारी पक्ष या दोन्हीमधून हे रस्सीखेच चालू आहे. त्या सगळ्यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा सीटामध्ये किंवा उमेदवारांमध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण लढत किंवा अटीतटीची लढत, ज्या लढतीने पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राचं पुढचं भविष्य किंवा पुढचं राजकारण बदलू शकतं अशी एक जागा महाराष्ट्रामध्ये आहे आणि ती जागा म्हणजे बारामतीची, शरद पवार साहेबांच्या बालेकिल्ल्याची. जशी अमेठीमध्ये एकोणीसला स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचा पराभव केला आणि पूर्ण भारतभर त्याची चर्चा झाली, पूर्ण निवडणूक त्या एका मतदारसंघाने बदलून टाकली आणि गांधी घराण्याचा सुद्धा पराभव होऊ शकतो एक असं एक बातम्या सगळ्या चॅनलवर प्रसारित व्हायला लागल्या. आता कदाचित बारामतीमध्ये सुद्धा तसंच घडू शकतं काय. आता अमेठी इतके इतकी लोकप्रिय बारामतीची सीट आहे का नाही माहीत नाही मित्रांनो, पण महाराष्ट्राच्या बाबतीत जर आपण विचार केला तर बारामती लोकसभा संघ ही महाराष्ट्राच्या पुढील राजकारणाला वळण देणारी लोकसभा संघ आहे, लोकसभा मतदारसंघ आहे. कारण <clears throat> शरद पवार साहेब साहेबांचं बालेकिल्ला असलेला सुप्रियाताईंनी जवळजवळ तिसऱ्यांदा तिथं निवडणूक लढवतात आणि आजच्या घडीला तिथले गणित बदललेले आहे. स्वतः पवार साहेबांचे पुतणे माननीय अजित पवार साहेब यांनी बंड करून त्यांच्या विरुद्धच आपल्या पत्नीला म्हणजे सुमित्राताईंना उमेदवारी दिलेली आहे आणि बारामती आपल्याला सहजासहजी शिक सर करता येणार नाही असं भाजपाला भाजपाला माहीत होतं, म्हणूनच त्यांनी अजित पवार दादांसारखा मोहरा आपल्या पक्षाकडे घेऊन आपल्या बाजूला ओढून <clears throat> तिथं त्यांच्या पत्नीलाच तिकीट दिलं आणि घरातच ती लढाई होईल याची तजवीज भाजपाने केली. आता ही भाजपची रणनीती माता म्हणा किंवा शरद पवार साहेबांची महत्वाकांक्षा म्हणा, काय जे म्हणायचं ते म्हणा, सॉरी अजित पवार दादांची महत्वाकांक्षा जे काही असेल ते असेल, परंतु आजी शरद पवार साहेबांना पराभूत करण्यासाठी किंवा त्यांच्या नेतृत्वाला, त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुंग लावण्यासाठी भाजपने ही रणनीती खेळली हे उघड आहे मित्रांनो. कारण शरद पवार साहेब सुद्धा अशा रणनीती किंवा अशी राजकीय कुरघोडी करत असतात, त्यामुळे राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु ह्या सगळ्या याच्यामध्ये बारामतीची लढाई आजच्या घडीला तरी इंटरेस्टिंग व्हायला लागलेली आहे मित्रांनो. कारण <clears throat> कोणाचा विजय होईल कोणाचा पराभव होईल हा चार तारखेला कळणार आहे, परंतु आजच्या घडीला कोण जास्त मायलेज खातं किंवा जास्त ॲडव्हान्टेज ॲडव्हान्टेज कोणत्या नेत्याला आहे याची चर्चा सध्या याच्यामध्ये चालू आहे. आणि हे कशाने कळतं कोण विचलित झालेलं आहे, कोण चलविचल चलविचलित झालेले आहे किंवा कोणाला धास्ती वाढलेली आहे, हे कशामुळे ओळख येतं मित्रांनो की जे आपल्या भाषणांमधून किंवा आपल्या वर्तनातून अतिताईपणे वक्तव्य करतात किंवा विचलित होणारे वक्तव्य करतात की त्यामुळे आपल्याला असं वाटतं की याच्यामध्ये काहीतरी ह्या घटनेमध्ये काहीतरी चलबिचल होणार आहे आणि आपला पराभव होऊ शकतो असं त्या नेत्याला वाटतं. आता हे मी का बोलत असेन हे तुम्ही ओळखलं असेल मित्रांनो. मी या संदर्भात आपल्याशी चर्चा करणार आहे, कुठेही जाऊ नका. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. तर मित्रांनो, बारामती लोकसभा मतदारसंघ आजच्या घडीला बहुचर्चित बहुप्रतिष्ठित झालेला आहे. या मतदारसंघामध्ये एकाच घरातले दोन घराण्यात फूट पडून पुतण्याविरुद्ध चुलते यामध्ये संघर्ष उभा राहिलेला आहे हे आपल्या आपल्याला माहिती आहे. आणि आजच्या घडीला बरेच ठिकाणी म्हणतात सुप्रियाताईंचा बा उमेदवारी पक्की, विजय पक्का आहे किंवा काही म्हणतात सुमित्राताईंचा विजय पक्का आहे, तर ते चार तारखेला करणार आहे मित्रांनो. परंतु कोण चलबित झाले विचलित झालेलं आहे याच्यामध्ये हे जाणवतं मित्रांनो. कारण पवार साहेबांचं कालचं जे वक्तव्य होतं की सुमित्राताई मूळ पवार नाही, तर त्यामुळं विचलित झाल्यामुळेच कदाचित अशा असे वक्तव्य त्यांच्या मुखातून निघले असेल. तर मित्रांनो, त्यांचं जे वक्तव्य आहे ते थोडंसं अचंबित करणार आहे. कारण आपल्या समाजामध्ये परंपरा आहे की जी सून आपल्या घरात येते ती आपली होऊन जाते, तिचं आपलं नाव लागलं जातं, तिला आपल्या प्रॉपर्टीत हिस्सा मिळतो, आपलं ती आपलीच म्हणून गणली जाते. जरी तिचं आडनाव वेगळं असेल, तिचं हे वेगळं असेल, काय जे अस्तित्व वेगळं असेल, परंतु आपल्या मुलाची म्हणा किंवा आपल्या घरामध्ये सून म्हणून ज्यावेळेस ती आपण स्वीकारतो त्यावेळेस तिचं अस्तित्व तिकडचं नष्ट होतं, तिच्या माहेर माहेरकडचं, आणि आपल्याकडचं एक ती आपल्या कुटुंबाचे अविभाज्य भाग बनून जाते. तसंच आपल्या मुलीचं ज्यावेळेस लग्न होतं ना मित्रांनो, त्यावेळेस आपल्या घरचं तिचं सगळं संपतं. आता कायद्याने आपल्याकडं पण तिला अधिकार दिलेला आहे, परंतु पूर्व परंपरा अशी का ज्यावेळेस मुलीचं लग्न झालं त्यावेळेस तिचं <clears throat> नवऱ्याचंच घर तिचं सर्वस्व वर्चस्व सर्वस्व असतं, तिचं सगळं काही असतं, नवऱ्याचंच नाव ती लावलं जातं, नवऱ्याचंच आडनाव होतं, <clears throat> पतीच्या पित्याच्या जागेवर पतीचं नाव लावलं जातं. म्हणजे अशी ही आपली थोर परंपरा आहे. अशा परंपरेला छेद देण्याचा प्रयत्न माननीय शरद पवार साहेबांनी केलेला आहे. कारण सुमित्रा पवार ह्या मूळ पवार नाही आहे म्हणून असं जे काही त्यांचं वक्तव्य आलं, त्यामुळं मी म्हटलो की शरद पवार साहेब आपल्या पराभवाच्या चिंतेने विचलित झाले काय? आता पराभव होईल का नाही मला माहित नाही, तिथलं वातावरण आपण लांब राहतो, परंतु ज्या काय बातम्या येतात किंवा अजित पवार दादांचं सध्याचं जे काही नेतृत्व आहे किंवा त्यांचं बारामतीवर असलेलं वर्चस्व म्हणा किंवा भाजपचे जे काही दोन चार तेथील सहापैकी चार आमदार भाजपचे आहेत, त्यामुळं अशी शंका किंवा असं काही येत आहे की सध्या सुप्रियाताईंचं सीट धोक्यात गणलं जात आहे. आता मी हे अतिताईपणे बोलतो किंवा जास्त हे बोलतो कारण पवार साहेबांसारखा धुरंधर नेता पराभूत होऊ शकेल असं वाटत नाही, परंतु असं मित्रांनो, परंतु विचलित झाल्यानंतर आपली बुद्धी कशी कुंठित होते आणि आपण नाहक काही पण बडबड करायला लागतो, अशी स्थिती माझ्या मते पवार साहेबांची झालेली आहे. ज्यावेळेस <clears throat> आपल्या सुनेला आपलं मानत नाही त्यावेळेस कुटुंब कशी होती, कुटुंबाची परिस्थिती कशी होती हे आपण सर्वसामान्य कुटुंबवाले बघतात, ज्यांचं मोठे कुटुंब आहे, चार पाच मुलं आहे किंवा चार पाच सुना बाळा आहे, त्यावेळेस आपल्या कुटुंबाची परिस्थिती कशी होती हे बघतो आपण. परंतु ही जी लढाई आहे मित्रांनो, म्हणजे म्हणतात की युद्ध आणि युद्धामध्ये कुटुंब बघितलं जात नाही, सगळं काही त्याच्यात होऊन जातं, तशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे युद्ध आणि कुटुंब वेगळं असतं किंवा काय असतं, अशी जी काही शंका आपण उपस्थित करतो ना, त्यामुळे.